अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीकरिता इच्छुक नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी अक्षरशः झुंबड पाहायला मिळाली. नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदांसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं पडताळणीसाठी इच्छुक उमेदवार आणि त्यांचे सूचक यांची मोठ्या प्रमाणात पालिकेत रांग लागली होती. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून मनीषा वाळेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी अर्ज दाखल करण्यापूर्वी शिवसेनेकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा वाळेकर यांचा अर्ज दाखल करण्यासाठी खुंटवली येथील भवानी चौकातून मोठी रॅली काढण्यात आली होती. यावेळेस अर्ज दाखल करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत
शक्ती प्रदर्शनाची गरज नाही शिवसेनेला. शिवसेनेची ताकदच अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये हजारो कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेनेचे आहेत आणि गेल्या अनेक वर्ष अंबरनाथ नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा ध्वज डौलाने फडकतोय. नगराध्यक्ष पद जे आहे शिवसेनेकडे आहे. आज देखील आमच्या ज्या नगराध्यक्ष मॅडम होत्या, माजी नगराध्यक्ष, त्यांनीच जो आहे नगराध्यक्ष पदाचा जो आहे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याबरोबर सर्वच पॅनलमध्ये शिवसेनेचे उमेदवार जे आहे पॅनल जे आहे हे तयार करून उभे झालेले आहेत. शिवसेनेची पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न होते की युती जी आहे ती झाली पाहिजे. त्याच्या बोलणी देखील आम्ही केलेली होती आणि मित्रपक्षाला ज्या काही म्हणजे त्याच्यामध्ये जे नेगोशिएशनमध्ये देणं होतं ते पण आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही शिवसेनेकडून जे आहे ते या या सगळ्या गोष्टी देऊ शकतो. आणि कालपर्यंत जे आहे राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्याबरोबर युतीचं बोलणं सुरू होतं, पण शेवटच्या क्षणाला जे आहे ते युती होऊ शकली नाही. आता सगळ्यांनी वेगवेगळे फॉर्म भरलेले आहेत, तर मला वाटतं या ठिकाणी जे आहे ही मैत्रीपूर्ण लढत जी आहे युतीमध्ये होईल. ह्या बघा लोकल लेवलच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ता खाली लोकल स्तरावरती त्याला काय हवं आहे, कशा प्रकारे त्या कार्यकर्त्याला जो आहे तो न्याय मिळेल. गेले 5-6 वर्ष ही निवडणुका झाल्या नाही आणि कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत. आता कार्यकर्त्यांना आम्ही पण इकडे खाली इन्स्ट्रक्शन दिले होते की आपल्याला जे पाहिजे खालच्या स्तरावरती ते तुम्ही जे आहे ही युती जी आहे ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याबरोबर तुम्ही करू शकाल. पण इथे युती झाली नाही, कुठे कुठे जी आहे ती युती झाली असेल लोकल स्तरावरती. मला वाटतं लग्न सराईमध्ये किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जे आहे ते लोकप्रतिनिधी एकत्र येत असतो आणि मला वाटतं इलेक्शन पुरतं फक्त जे आहे हे हेवेदावे असतात.
वेगवेगळ्या आयडिओलॉजीने आम्ही लढत असतो, पण इलेक्शन संपल्यानंतर जे आहे हे कुठेही जे आहे त्याच्यामध्ये आपल्या रिलेशनमध्ये कटुता येऊ नये असा मला वाटतं प्रत्येक लोकप्रतिनिधींनी जो आहे हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी पूर्ण आदर्श निर्माण करणार नाही, पण मला वाटतं इलेक्शन पुरतं आपले हेवे दावे ठेवावे, इलेक्शन संपल्यानंतर जे आहे एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. कुठेही जे आहे ते आपल्या संबंधामध्ये कटुता येता कामा नये. मला वाटतं आता कोणाला काय बोलायचं आहे, अंबरनाथचे जनता सुज्ञ आहे. अगोदरचा अंबरनाथ, आत्ताचा अंबरनाथ, ह्या ज्या नगरपालिकेमध्ये इमारतीमध्ये आपण आता बाईट घेत आहे त्या नगरपालिकेची अवस्था पण काय होती, कधी स्लॅब कोसळेल हे माहिती नव्हतं. आज महानगरपालिकेला लाजवेल अशी नगरपालिकाची इमारत इथे उभी आहे. आज नाट्यगृहाचं लोकार्पण झालेलं आहे. आज सगळीकडे जे आज शिवमंदिरचं काम चालू आहे, सगळीकडे जे आहे हे भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल हे आतापर्यंत गुणगान गात होते. आता निवडणुकीमध्ये ऑपोजिशनमध्ये आल्यानंतर काही ना काहीतरी मुद्दे तर घ्यायला लागतील, तर आम्हाला त्याचा काय फरक पडणार नाही, कारण की अंबरनाथ जनतेने लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल शिवसेनेला भरभरून प्रेम दिलेलं आहे. अंबरनाथची जनता सुज्ञ आहेत. अंबरनाथच्या कशा प्रकारे रस्ते जे आहेत ते मला वाटतं 95% सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर कचऱ्याचा प्रकल्प असेल, वेगवेगळे प्रकल्प जे आहेत हे या ठिकाणी आज मी नमूद करणार नाही, त्यासाठी पूर्ण निवडणूक पडलेली आहे. तर मला वाटतं अंबरनाथची जनता ही सुज्ञ आहे. आम्हाला कोणावरती टीका करायची नाही. इथे युतीमध्ये आम्ही केंद्रामध्ये देखील आणि महाराष्ट्रामध्ये देखील युतीमध्ये आहोत. कुठेही आमच्याही कार्यकर्त्याकडून युतीमध्ये मिठाचा खडा पडेल असे वक्तव्य जे आहे ते होणार नाही. आम्ही जे आहे विकासावरती बोलू आणि विकासावरती मत मागू.